छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज सायंकाळी सहा वाजता देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची सभा असणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कशा पद्धतीने बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली आहे.
या साईडनी लोक येऊ शकतात.
सर, किती अ, बाहेरून एस आर पी एफ असो, सी आर पी एफ असो पथक दाखल झालेले आहेत आणि वरिष्ठ अधिकारी बाहेरून किती म्हणजे अ, आलेले आहेत, काय माहिती?
तसा आकडा एक्झॅक्टली आपल्याला देता येणार नाही, पण मोठा फौजफाटा महाराष्ट्रातून एस आर पी एफ आणि maharashtra पोलीस दलाचा मागवण्यात आलेला आहे.
सर, संपूर्ण परिसरामध्ये किती सी सी टी व्हीची निगराणी असणार आहे, किती वॉच टॉवर्स आहेत?
सी सी टी व्हीची निगराणी इथं कंटिन्युअसली असणार आहे. तसेच इथं वॉच टॉवरवर सुद्धा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे पोलिसांचा आणि ड्रोन पेट्रोलिंगसुद्धा छत्रपती संभाजीनगर पोलिसांमार्फत ठेवण्यात आलेली आहे. तर ड्रोन पेट्रोलिंग आम्ही कंटिन्युअस या सभेवर आम्ही नजर ठेवणार आहोत.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.